नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. एखाद्याला मूळव्याध होतो. मूळव्याध होण्याच्या आधी प्रत्येक मराठी माणूस मिसळ आवडीनं खातो, त्यावरती तवंग किंवा तर्री ज्याला आपण म्हणतो ती पण भरपूर प्रमाणात घेतो आणि झणझणीत मिसळ लागोपाठ दोन तीन पचवतो. पण कालांतरानं अनेकांना मूळव्याध होतो आणि अशावेळी पोटात गोळा उठण्याच्या ऐवजी ढुंगणाला गोळा उठतो. मिसळ खूप आवडती असते, पण त्यावर विरजण पडतं, ती खाता येत नाही. कालांतरानं मूळव्याध बरी होते, पण तरीही त्या मूळव्याधीची जरब एवढी जबरदस्त असते की आवडती मिसळ समोर दिसूनसुद्धा आपण खात नाही. काँग्रेसचे एक नेते आहेत अनंत गाडगीळ, म्हणजे त्यांच्याबद्दल गमतीनं असं सांगितलं जातं की ते फोडणीलासुद्धा पंचपात्रामध्ये जेवढी पळी असते तेवढ्या पळीभर तेल टाकतात आणि फोडणीचं वरण आवडीनं खातात. पण बाहेर पडले आणि समोर मिसळ दिसली की त्यांना देखील कंट्रोल राहत नाही, ते देखील मिसळवर ताव मारून मोकळे होतात. मित्रांनो, आवडत्या गोष्टींचं हे असंच असतं. म्हणजे ती आवडते पण त्याचे दुष्परिणाम दिसायला लागले की दुष्परिणाम संपले तरीही पण त्याची धग जाणवत राहते. मनोज जरांगे प्रकरणात यावेळी नेमकं याच पद्धतीनं घडलं आहे. म्हणजे याआधी जरांगे यांनी आंदोलनं केली, आंदोलनं पेटवली, मोर्चे काढले, पन्नासच्या वर मोर्चे काढले, त्यातही ताकद दिसून आली. पण यावेळेसची त्यांची जी मुंबईतली कूच होती ती आगळी वेगळी होती, दहशत निर्माण करणारी होती. विशेष म्हणजे मनोज जरांगे यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून ज्यांना ब्राह्मण देवेंद्र फडणवीस यांचा बदला घ्यायचा होता, ज्यांच्याविषयी प्रचंड मनात राग आहे, द्वेष आहे, त्या फडणवीसांचा बदला घ्यायचा, त्यांना पाय उतार करायचं, त्यांना राजकारणातून नामशेष करायचं किंवा थेट दिल्लीत पाठवून द्यायचं, या ईर्ष्येनं काही महत्त्वाचे नेते जरांगे यांच्या आंदोलनाला तन मन धनानं सहकार्य करत होते.
एवढी प्रचंड दहशत त्यांच्या मनामध्ये फडणवीसांविषयी आहे किंवा होती, किंवा आदरयुक्त दरारा जरी म्हणालो तरीही चालेल. पण दुर्दैवानं त्यांचा तो डाव फसला. आता मित्रांनो, एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा मी तुम्हाला सांगतो की इतर कुठल्याही पक्षामध्ये, इतर कुठल्याही राजकीय पक्षांमध्ये जे सर्रास चालतं, जो प्रकार सर्रास घडतो, उघड उघड घडतो, तो प्रकार भारतीय जनता पक्षामध्ये कधीही खपवून घेतल्या जात नाही, खपवून घेतल्या जाणार नाही. संघ आणि भारतीय जनता पक्षामध्ये बंडाळी किंवा एखाद्याची बदनामी किंवा अमुक एखाद्याला नामशेष करण्यासाठी अगदी थेट उघड विरोध करायचा आणि अमुक एखाद्या नेत्याला उद्ध्वस्त करायचं, हा प्रकार संघ आणि भारतीय जनता पक्षाच्या शिस्तीमध्ये बसत नाही, बसणार नाही. त्यामुळे महायुतीमध्ये काम करताना प्रत्येकानं हे लक्षात घ्यायला हवं की जे भारतीय जनता पक्षामध्ये घडत नाही, किंबहुना ज्यांनी तो घडवण्याचा प्रयत्न केला त्यांचा हमखास एकनाथ खडसे होतो. खडसे यांच्या नावाचा मी इथे उल्लेख केला आहे, पण खडसेंपेक्षा सुद्धा अनेक ताकदवान नेते कधी मोदींच्या विरोधात तर कधी फडणवीसांच्या विरोधात काम करण्याचा, बंडाळी करण्याचा त्यांनी प्रयत्न केला, पण त्या साऱ्यांना त्याची फार मोठी शिक्षा मिळाली, सजा मिळाली, मोठी राजकीय त्यांना त्यासाठी किंमत मोजावी लागली. त्यामुळे देवेंद्र फडणवीस महायुतीचं सरकार चालवत असताना खूप सावध असतात. त्याआधी मी तुम्हाला एक किस्सा शरद पवारांचा सांगतो. शरद पवार जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा माझ्या जळगाव जामोदचे आमदार कृष्णराव इंगळे होते. त्यांना कुठला असा सहकारी प्रकल्प आमच्या गावात सुरू करायचा होता. ते पहिल्यांदाच आमदार म्हणून निवडून आले होते. त्यांचा थेट त्यावेळी शरद पवारांशी फारसा संबंध नव्हता. माझी पवारांकडे जवळपास दररोज उठबैस होती. त्यांनी तो प्रोजेक्ट पुढे करण्यासाठी माझ्या खांद्यावर बंदूक ठेवली किंवा मला सांगितलं की पवारांकडे आपण जाऊया आणि हा प्रकल्प त्यांच्यासमोर मांडूया. एक दिवस शरदरावांची मी वेळ घेतली आणि इंगळेंना घेऊन गेलो. इंगळे उच्च शिक्षित, कृषी खात्याचे मला वाटतं ते पदवीधर आहेत, अनुभवी आहेत. त्यांनी तो प्रकल्प मला वाटतं सहकारी कागद प्रकल्प कागद कारखान्याचा तो प्रकल्प होता. तर त्या प्रकल्पाविषयी त्यांनी जेवढी जमली तेवढी माहिती जमा केली आणि जेव्हा आम्ही शरद पवारांना भेटायला गेलो, पवारांना त्यांनी त्या प्रकल्पाविषयी सांगायला सुरुवात केली. शरद पवारांनी दहा मिनटं शांतपणे ऐकलून ऐकून घेतलं. अकराव्या मिनिटाला ते उभे राहिले. त्यांच्या बाजूला असं गोदरेजचं कपाट ठेवलेलं असायचं. त्या कपाटातून त्यांनी तो सहकारी कागद प्रकल्प त्याचा प्रोजेक्ट रिपोर्ट काढला आणि इंगळेंसमोर ठेवला. ते म्हणाले की इंगळे, तुम्ही जे सांगितलं त्या पद्धतीनं जर हा प्रकल्प तुम्ही उभा करण्याचा प्रयत्न केला तर तुमचं आयुष्य संपेल, पण हा प्रकल्प उभा राहणार नाही. तुम्हाला नेमका प्रकल्प उभा करायचा असेल तर या पद्धतीने करा. हा प्रोजेक्ट रिपोर्ट घेऊन जा, त्याच्या कॉपीज काढा आणि तो प्रकल्प आणि ते पेपर्स माझ्याकडे परत पाठवून द्या. अर्थात त्यानंतर तो प्रकल्प कधीही उभा राहिला नाही. थोडक्यात काय, तर शरद पवारांची या पद्धतीनं तयारी असायची. कुठल्याही माणसाला ते पुढल्या क्षणी निरुत्तर करायचे. आणि तुम्हाला मी सांगितलंय, अनेकांना त्याचा राग आला की देवेंद्र फडणवीस हे राजेंद्र कुमार किंवा गोविंद आहेत. ते त्या पलीकडे जाऊन मोठ्या नेत्यांची नक्कल करतात, हुबेहूब नक्कल करतात आणि समोरच्याला गारद करतात. मित्रांनो, जेव्हा मनोज जरांगे मोर्चा किंवा आरक्षण प्रकार या मुंबईमध्ये घडला किंवा घडत होता, त्या दरम्यान फडणवीसांना मराठा समाजाचे किंवा त्यांचे जे अत्यंत विश्वासू असे नेते आहेत, महायुतीचे काही मंत्री असतील, आमदार असतील, खासदार असतील, मित्र असतील, त्या तोडीचे नेते असतील, त्यातले अनेक त्यांना भेटायला आले आणि आम्ही तुमच्या पाठीशी ठामपणे उभे आहोत, आमची भूमिका काय, आम्ही बोलायचं का, असे अनेक प्रश्न त्यांनी फडणवीसांना विचारले. पण तुम्हाला त्यातलं एक अत्यंत महत्त्वाचं गुपित येथे उघड करतो. फडणवीस स्वतः त्या जरांगेंच्या या आंदोलनादरम्यान अत्यंत संयमानं बोलत होते. कुठेही त्यांनी आपला तोल ढळू दिलेला नव्हता, आजही ढळू दिलेला नाही. आणि त्याच सूचना त्यांनी या प्रत्येकाला केल्या होत्या. जे त्वेषानं, द्वेषानं, तडफेनं मैत्री दाखवण्यासाठी फडणवीसांजवळ आले, त्या साऱ्यांना फडणवीसांनी एकच सांगितलं की कुठलीही गडबड नको, कुठेही अर्वाच्य भाषा वापरायची नाही, तुम्हाला मुद्द्याला धरून जर काही बोलायचं असेल तर बोलू शकता.
आणि अर्थातच चित्रा वाघ असतील किंवा नितेश राणे असतील किंवा प्रवीण दरेकर असतील, त्यांनी देखील फडणवीसांच्या शब्दापलीकडे कुठेही काहीही गडबड केली नाही. समतोल तोल राखून त्यांनी देखील जरांगेंवर किंवा त्यांच्या आंदोलनावर टीका केली. कारण त्यातून तोडगा कसा काढायचा, मार्ग कसा करायचा आणि न बोलता प्रश्न कसा सोडवायचा हे फडणवीसांना अगदी पहिल्या दिवशीपासून तोंडपाठ होतं. किंबहुना व्हिडिओ करताना मी देखील कुठे तोल ढळू दिला नाही. फक्त ज्यावेळी जरांगे यांनी फडणवीसांना एक दोन वेळा आईवरून शिवी हासडली तेव्हा माझी सटकले. अशावेळी कोणीही असला तरी ते सहन करणं शक्य नसतं, म्हणून मी जरांगेंना त्यांची अवकात दाखवून दिली. आता तो विषय अर्थातच संपलेला आहे. पण यातला सर्वात महत्त्वाचा मुद्दा असा मित्रांनो की गेल्या पंधरा वीस दिवसामध्ये हे आंदोलन सुरू होण्यापूर्वी किंवा सुरू झाल्यानंतर त्या आंदोलन आंदोलनाला जे आधी फडणवीस यांच्या आसपास होते, जवळपास होते किंवा शरद पवारांसारखे, शशिकांत शिंदेंसारखे विरोधातले होते, त्यातल्या ज्यांनी ज्यांनी या आंदोलनाला तन मन धनानं सहकार्य केली, मदत केलं, फडणवीसांना हैराण करून सोडलं, त्यांना त्रास दिला, त्यांना राजकीयदृष्ट्या आयुष्यातून उठवण्याचा प्रयत्न केला, ज्या पद्धतीनं शरद पवारांकडे साऱ्या प्रोजेक्टची यादी तयार असायची तीच पद्धत फडणवीसांची. या साऱ्या प्रकारात प्रकरणात या दिवसांमध्ये ज्यांनी हे अघोरी प्रकार केले त्या साऱ्यांची तंतोतंत इत्यंभूत माहिती आत्ता या क्षणाला फडणवीसांकडे तयार आहे. आणि यानंतर ज्यांनी हे प्रकरण भारतीय जनता पक्ष आणि महायुतीच्या दृष्टीनं उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला त्या साऱ्यांना यथावकाश फडणवीस नेहमीप्रमाणे कसे खतरनाक हे नक्कीच दाखवून देणार आहेत. तुम्हाला याआधी कित्येकदा सांगितलं आहे की नेते सारेच पैसे कमवतात, बहुतेक सारे भ्रष्ट असतात.
परंतु समोरच्याला मदत करण्याची, सहकार्य करण्याची ज्याची मनापासून तयारी असते त्याचं नेतृत्व कायम टिकून राहतं. असे अनेक नेते आहेत जे आजही टिकून आहेत. विरोधी पक्षात असले तरीही त्यांचं महत्त्व कायम आहे, कारण त्यांच्यात असली दिलदार वृत्ती, त्यांनी त्या त्यावेळी त्या त्या नेत्याला, सहकाऱ्यांना, अधिकाऱ्यांना, प्रत्येकाला जी मदत केलेली असते, सहकार्य केलेलं असते, ते ते त्या त्या व्यक्तीच्या मनात असतं. त्यामुळे ते सारे मनातून जरी अमुक एखादा नेता विरोधात गेला तरी मदत करत असतात. आणि त्यातलाच एक नेता आहे एकनाथ शिंदे. त्याच्या दिलदार वृत्तीला तोड नाही. किंबहुना आपल्या या राज्यामध्ये अगदी शेवटचा पैन पै खिशात राहीपर्यंत मदत करण्याची मनापासून तयारी असते, त्यापैकी एकनाथ शिंदे. त्यांचा मुलगासुद्धा नाही. म्हणजे डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना देखील उदा उद्या हा एवढा दिलदार वृत्तीचा स्वभाव राखता येणार नाही. एवढा हा एकनाथ फार वेगळा माणूस. आणि एकनाथ शिंदेंच्या बाबतीत नेमकं प्रकार असा घडला की ज्या पद्धतीनं शेवटच्या दोन दिवसामध्ये मनोज जरांगे यांच्या हातून आंदोलन निसटलं होतं, म्हणजे त्यांचेच जमा केलेले गुंड प्रवृत्तीचे त्या बीड जिल्ह्यातले, हिंगोली जिल्ह्यातले कार्यकर्ते त्यांच्या आवाक्याबाहेर गेले होते. तेच नेमकं मध्यंतरीच्या काळामध्ये विशेषतः एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना त्यांच्या बाबतीत घडलं. म्हणजे शिंदे यांचा दिलदार स्वभाव बघून त्यांच्या त्या दिलदार वृत्तीचा किंवा त्यांचा जो त्या दरम्यान दगडाखाली राजकीयदृष्ट्या हात होता त्या मजबुरीचा गैरफायदा अनेक मंत्र्यांनी घेतला, राज्यमंत्र्यांनी घेतला, आमदारांनी घेतला, त्यांच्या प्रत्येक सहकार्यानं घेतला. एखादाच बरा, बाकी सगळे अतिशय त्यांना लुटणारे होते, लुबाडणारे होते आणि दरोडे घालणारे होते. हा सारा प्रकार संघ आणि भारतीय जनता पक्षाला असह्य झाला होता. त्या साऱ्यांचा अगदी फडणवीसांचाच, विशेषतः मोदी आणि शहा यांचा देखील अत्यंत लाडका म्हणजे एकनाथ शिंदे. पण हे प्रकरण जर या पद्धतीनं हाताबाहेर गेलं तर अख्खी युती बदनाम होईल, महायुती बदनाम होईल. त्या भीतीपोटी एकनाथ शिंदे यांना थोडंसं बाजूला सारण्यात आलं आणि फडणवीसांना मुख्यमंत्री करण्यात आलं. आणि त्यानंतर फडणवीसांनी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष अगदी शिंदेंसहित साऱ्या मंत्र्यांवर, आमदार आमदारांवर त्यांच्या गटाच्या आणि अजित पवार गटाच्या देखील साऱ्यांवर थोडा एक कंट्रोल आणला. कुठे थांबायचं, कुठे किती खायचं यावर आळा घालण्यासाठी फडणवीसांनी हातात एक शिस्तीचा सोटा घेतला आणि त्यांनी त्या साऱ्यांना वळण लावण्याचा किंवा शिस्त लावण्याचा प्रयत्न केला, प्रयत्न करतायत आणि त्यातून कुठेतरी माझे अधिकार हिरावले गेले हा गैरसमज शिंदेंचा झाला आणि त्यातून थोडासा गोंधळ उडालेला आहे. वास्तविक तो प्रकार नाही. हा मी हजार वेळा डोकं फोडून शि एकनाथजी आणि डॉक्टर श्रीकांत यांना सांगतो आहे, पण कोण त्यांचे कान भरवून देतं कळत नाही. पण उद्या जर ज्या पद्धतीनं या बाप बेट्यांनी इतर सांगतात, मला ठाऊक नाही, माझ्याजवळ पुरावे नाही, पण जर ते खरं असेल आणि त्यांनी जर तनमन धनानं प्रत्यक्ष अप्रत्यक्ष त्या जरांगेंना मदत केली असेल तर त्याची मोठी किंमत त्यांना मोजावी लागेल. कारण मी आधीच सांगितलं आहे की भारतीय जनता पक्ष आणि संघामध्ये बंडाळी चालत नाही. या पद्धतीनं आपला पक्ष, आपली महायुती अडचणीत येईल हे त्यांना चालत नाही. प्रसंगी ते मग उद्धव ठाकरेसारख्या बलवान बलाढ्य माणसाला देखील क्षणार्धात बाजूला करतात. हे तुम्हा साऱ्यांना ठाऊक आहे. आणि जीव तुटतो की फक्त पुढले काही महिने एकनाथ शिंदे यांना कान देऊन फडणवीसांचा उपदेश ऐकायचा आहे. फडणवीसांचं तुमच्यावर प्रेम आहे. कुठेही फडणवीसांच्या मनामध्ये शिंदे यांचं नेतृत्व या राज्यातून नाहीसं व्हावं त्यांना दूरदूरपर्यंत वाटत नाही. पण कोणीतरी कान भरायचे किंवा कुठेतरी गैरसमज करून घ्यायचा आणि फडणवीसांना विनाकारण या पद्धतीनं विरोधात जाऊन त्रास द्यायचा प्रयत्न जर झाला तर मला असं वाटतं की भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं मन अस्वस्थ होईल. ते घडता कामा नये. एकनाथ शिंदे आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे हे दोन्ही मोदींचे लाडके, त्यांनी उद्याची संधी आजच गमावू नये. तूर्त एवढंच मित्रांनो, नमस्कार.